ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा नमस्कार मी आता सोलापूरच्या संवेदनशील समजल्या जाणाऱ्या पंजाब तालीम ते बाळीवेस जाणाऱ्या रस्त्यावरती उभारलो आहे पंजाब तालीमच्या थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला हा सगळा भाग दिसतो या ठिकाणी दगडफेक झाल्याचं चिन्ह आहेत तोडफोड झाल्याचं चिन्ह आहे या ठिकाणी चहाचं कॅन्टीन आहे मावा विक्री चलते ते दुकान आहे या या परिसरात येऊन बाहेरच्या लो दोन गटांनी येऊन इथं भिंगाणा घातला असं इथील काही लोकांचं म्हणणं आहे आणि याचं कारण काय भांडणारचं ते अत्यापर्यंत कळलेलं नाही गावात वेगवेगळ्या आ अफवा उठत असल्या तरी दोन गटामध्ये हा संघर्ष झालेला आहे कारण शोधण्यासाठी पोलीस आता या घटनास्थळी पोहोचल्यात पोलिसांच्या सहा मोठ्या गाड्या आहेत अगदी कमांडो पथकही या ठिकाणी आलेले आहे वरिष्ठ अधिकारी आलेले आहेत आणि परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे नऊ नऊच्या सुमारास एक मॉब या पंजाब तालीमच्या समोर अस बाबा कादीर मशिदीकडनं येणाऱ्या जो बोळ आहे तिथून काही तरुण पळत आले त्याच्या मागं काही तरुण पळत आले आणि जो पुढं होता तो तरुण या नेमक्या चाच्या कॅन्टीनजवळ तिथं येऊन सापडला तर त्या मागं त्याच्या मागं आलेल्या मॉबने त्याला बेदम मारहाण केली दगडफेक सुरू झाली त्या मुलाला वाचवण्यासाठी काही जण या ठिकाणी आले मग ती दोन गटामध्ये त्याचा सगळी इकडे स्थानिक काही जण आणि बाहेरच्या गल्लीतून म्हणजे ते समोरच्या गल्लीतून आले होते असं काही जणांचं म्हणणं आहे हा आपण ब बघतोय तो पंजाब तालीमकडून समोरचा बोळ जो जातो त्या बोळातनं पुढे गेल्यानंतर थर्टी नाका पोलीस चौकी लागते आणि वडार गल्ली लागते तर या भागातून हा सगळा मॉब आला होता यांच्या भांडणाचं कारण अद्यापपर्यंत कळायला नाही गावामध्ये वेगवेगळ्या जरी काही अफवा पसरत असल्या तरी या घटनास्थळी परिस्थिती अत्यंत शांत आहे पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर आहे थोड्या प्र प्रमाणात इथं दगडफेक झाल्याचं चिन्ह दिसत आहे परिस्थिती काबूत आणलेली आहे आपण बघतो या भागात गवंडी गल्ली परिसरामध्ये पोलिसांच्या गाड्या थांबून आहेत आणि पाळीवेसकडे जाणाऱ्या रस्त्यावरही पोलिसांच्या गाड्या थांबून आहेत जनजीवन या ठिकाणचं हळूहळू सुरळीत होत आहे